जिल्ह्यातील आय टी पार्कसाठी लवकरच जागेचा शोध सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यातील उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि सोलापुरातील बेरोजगारीला आळा घालण्यासाठी जिल्ह्यात आय टी पार्क उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यानुसार जिल्हा प्रशासन आता कामाला लागलं असून आय टी पार्कसाठीचे नियम, अटी, निकष याचा विचार करून लवकर जागेचा शोध सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात आय टी पार्क उभारण्यासाठीच्या हालचालींना आता वेग आलाय. औद्योगिक विकास महामंडळ आयुक्त तसंच जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी यांच्याबरोबर लवकरच बैठक घेण्यात येणार आहे. तसंच यासाठी आवश्यक असणारी जागा शासकीय उपलब्ध होऊ शकते का याचा शोध सुरू करण्यात येणार आहे. तसंच आय टी पार्कसाठी आवश्यक असणारी जमीन, त्यासाठीचे नियम, अटी आणि निकष काय आहेत याबाबतीत संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली जाणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या परवानग्या कोणकोणत्या विभागाकडून घेतल्या जाणार आहेत याचाही लवकरच विचार करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील प्रमुख आमदार, खासदार आणि संबंधित लोकांशी लवकरच चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.